नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास भरती त्या परीक्षेचं जे बदललेलं स्वरूप. आता महिला व बालविकास भरती ही 10 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी व 17 फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. तर यामध्ये परीक्षेचं स्वरूप बदललेलं आहे, ते नेमकं काय आहे बघूयात. तर प्रथमतः तुम्हाला इथे एक्झाम स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला ग्रुप लेवल टायमर तिथं इंट्रोड्यूस केलेला असेल. ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय, तर एकूण जे 100 प्रश्न असतील त्या 100 प्रश्नासाठी 120 मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल आणि ते 100 प्रश्न 4 ग्रुपमध्ये, group A, group B, group C आणि ग्रुप डी अशा चार गटामध्ये ते विभागलेले असतील. आणि हे चार गट जे आहेत ते टायटल बारवर इथे आपल्याला दिसतील, डिस्प्ले केलेले असतील, group A, group B, group C आणि ग्रुप डी. आणि प्रत्येक ग्रुपमध्ये मग नंतर प्रत्येक ग्रुपमध्ये 4 सेक्शन्स असतील, मराठी, इंग्रजी, GK म्हणजे जनरल नॉलेज आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्ट, असे 4 सेक्शन्स असतील. म्हणजे एकंदरीत जो 120 मिनिटाचा पेपर आहे, क्वेश्चन पेपर आहे, 2 तासाचा जो क्वेश्चन पेपर आहे तो 4 गटामध्ये विभागलेला असेल. गट अ, गट ब, गट स, सॉरी गट क, गट क आणि गट ड अशा 4 गटामध्ये ते विभागलेलं असेल. आणि प्रत्येक गटामध्ये एकूण 25 प्रश्न असतील आणि त्या क्वेश्चन्स असतील आणि त्या 25 प्रश्नासाठी एकूण कालावधी असेल 30 मिनिटांचा. म्हणजे प्रत्येक गटासाठी, ग्रुपसाठी, ग्रुपमध्ये 25 प्रश्न असतील आणि त्या 25 प्रश्नासाठी 30 मिनिटाचा वेळ असेल. आता काय होईल, ज्यावेळेस तुम्ही ग्रुप एला म्हणजे ग्रुप ए पहिला जो गट असेल तो त्यातले प्रश्न स्टार्ट होईल पहिल्यांदा. ज्यावेळेस ग्रुप एचे मधले प्रश्न स्टार्ट होतील, तुम्हाला स्क्रीनवर दिसतील, तर पहिल्यांदा तुम्हाला इथे टायमर असेल 30 मिनिटाचा. म्हणजे याचा अर्थ काय होतो, ग्रुप एमध्ये 4 सेक्शन्स, मराठी, इंग्रजी, GK आणि बुद्धिमत्ता चाचणी हे 4 सेक्शन्स असतील. त्या 4 सेक्शन्समध्ये एकूण 25 प्रश्न असतील आणि तुम्हाला एकंदरीत वेळ किती असेल, 30 मिनिटाचा. आणि असा टायमर तिथं सेट केला असेल. ॲज सून ॲज तुम्ही प्रश्न स्टार्ट कराल, मग हे 4 सेक्शनपैकी तुमचा चॉईस असेल, तुम्ही मराठीचे प्रश्न अगोदर स्टार्ट करू शकता, इंग्रजी किंवा इंग्रजी करू शकता किंवा GKचे किंवा बुद्धिमत्ता चाचणीचे. आता हे 25 प्रश्न कसे विभागले असतील, तर पहिल्यांदा मराठीवर एकूण 7 प्रश्न, इंग्रजीवर एकूण 6 प्रश्न, GKवर एकूण 6 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीवर एकूण 6 प्रश्न. तर असे एकूण पूर्ण मिळून 25 प्रश्न तुम्हाला असतील ग्रुप एमध्ये. तर हे 25 प्रश्न तुम्ही एकूण हे 25 प्रश्न तुम्ही 30 मिनिटाच्या आत तुम्ही सोडवणं अपेक्षित आहे. किती वेळामध्ये, 30 मिनिटं तुम्हाला जास्तीत असेल. आणि ग्रुप एमधले प्रश्न सुरू झाल्यानंतर तुम्ही फक्त स्वॅप करू शकता, मराठीपासून इंग्रजीवर जाऊ शकता किंवा इंग्रजीमधला सेक्शन सोडून डायरेक्ट GKमध्ये जाऊ शकता किंवा बुद्धिमत्ता चाचणीमधल्या प्रश्नांमध्ये कडे जाऊ शकता. पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही ग्रुप बी लगेच स्टार्ट करू शकत नाही किंवा ग्रुप बी हे जे ग्रुप बी आहे ते स्टार्ट करू शकणार नाही, ग्रुप सी स्टार्ट करू शकणार नाही किंवा ग्रुप डी स्टार्ट करू शकणार नाही. ज्यावेळेस तुमचा ग्रुप एचा कालावधी आहे 30 मिनिटाचा हा संपेल, लगेचच कशाची वेळ न बघता, वाट न बघता तुम्हाला लगेच ग्रुप बी स्टार्ट होईल, तुमचा ग्रुप बी स्टार्ट होईल. तर ग्रुप बीमध्ये सुद्धा अशाच प्रकारे 30 मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल, एकूण प्रश्न असतील 25 आणि वेळ असेल 30 मिनिटे.
आणि त्याचे पण 4 सेक्शन्स असतील, मराठी, इंग्रजी, GK आणि बुद्धिमत्ता चाचणी. आता ग्रुप बीमध्ये तुम्हाला मराठीवर 6 प्रश्न असतील, इंग्रजीवर 7 प्रश्न असतील, GKवर 6 प्रश्न असतील आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्टवर एकूण 6 प्रश्न असतील. एकूण किती? 25 प्रश्न आणि तुम्हाला टायमरमध्ये वेळ असेल 30 मिनिटाचा. तर आता हे प्रश्न सॉल्व करत असताना तुम्ही ग्रुप बीमधले 30 मिनिटं तुम्हाला वेळ असेल आणि तुम्ही मराठी सेक्शनमधल्या अगोदर सॉल्व करू शकता किंवा इंग्रजीमधले करू शकता किंवा GKमधले किंवा बुद्धिमत्ता चाचणीमधले किंवा कोणतेही तुम्ही स्वॅप करू शकता. पण ग्रुप बीमधले प्रश्न तुम्ही सोडत असताना तुम्ही ग्रुप एमध्ये परत जाऊ शकत नाही. ग्रुप एमध्ये परत तुम्ही जाऊ शकत नाही किंवा पुढच्या सेक्शन, पुढच्या ग्रुपमध्ये ग्रुप सीमध्ये तुम्ही एंट्री करू शकत नाही. म्हणजे ह्या 30 मिनिटाचा जो वेळ आहे तुम्ही फक्त ग्रुप बीसाठीच वापर करू शकाल. मग तुमचा चॉईस असेल, तुम्ही पहिल्यांदा मराठीपासून स्टार्ट करू शकाल किंवा इंग्रजीपासून स्टार्ट करू शकाल किंवा GKपासून स्टार्ट करू शकाल किंवा बुद्धिमत्ता चाचणीमधल्या प्रश्नांपासून स्टार्ट करू शकाल. जसं की तुमचा 30 मिनिटाचा वेळ ग्रुप बीमधला संपेल, तुमचे लगेच ग्रुप सी हा सेक्शन स्टार्ट होईल. मग ग्रुप सीच्या सेक्शनसाठी तुम्हाला परत 25 प्रश्न असतील आणि त्याला एकूण कालावधी असेल 30 मिनिटाचा. तर त्यामध्ये प्रश्न कसे असतील? मराठीवर 6 प्रश्न, इंग्रजीवर 6 प्रश्न, GKवर 7 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीवर 6 प्रश्न. असे एकंदरीत तुमचे ग्रुप सीमध्ये 25 प्रश्न असतील आणि त्या 25 प्रश्नांसाठी एकूण 30 मिनिटाचा तुम्हाला कालावधी असेल. आणि ग्रुप सीमध्ये सुद्धा तुम्ही कोणता पण विषय तुम्ही पहिल्यांदा सोडू शकता, मराठी किंवा इंग्रजी किंवा GK किंवा बुद्धिमत्ता चाचणी. आणि ग्रुप सीचा पेपर, ग्रुप सीमधले प्रश्न सॉल्व्ह करत असताना तुम्ही मागच्या ग्रुपमध्ये किंवा पुढच्या ग्रुपमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही किंवा काही बदल करू शकत नाही. ज्यावेळेस तुमचा 30 मिनिटाचा कालावधी ग्रुप सीचा संपेल त्यावेळेस तुम्हाला ॲटोमॅटिकली कसली कल्पना देता न देता तुमचे ग्रुप डीमधले प्रश्न स्टार्ट होतील. ग्रुप डीमध्ये पण एकूण 25 प्रश्न असतील, एकूण 30 मिनिटाचा वेळ असेल आणि 4 सेक्शन्स असतील. मग मराठीवर तुमचे 6 प्रश्न, इंग्रजीवर एकूण 6 प्रश्न, GKवर 6 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीवर एकूण 7 प्रश्न. तर अशा प्रकारे एकंदरीत तुमचे 25 प्रश्न ग्रुप डीमध्ये असतील आणि त्यासाठी असेल टायमर 30 मिनिटाचा. मग यामध्ये पण तुम्ही कोणता पण सेक्शन स्वॅप करू शकाल, कुठल्या पण सेक्शनमध्ये तुम्ही एंटर करू शकाल. मात्र तुम्ही परत ग्रुप सीमध्ये किंवा ग्रुप बीमध्ये किंवा ग्रुप एमध्ये एंटर करू शकत नाही. त्याचा कालावधी संपलेला असेल, तो सेक्शन क्लोज झालेला असेल, तो सेक्शन, तो गट क्लोज झालेला असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला एकंदरीत 120 मार्काचा, 120 मिनिटाचा तुम्हाला वेळ मिळणार आहे हा पेपर महिला व बालविकास पेपर सॉल्व्ह करण्यासाठी. आणि त्यासाठी एकूण 120 मिनिटाच्या वेळेसाठी मध्ये 4 गट असतील, गट अ, गट ब, गट क आणि गट ड, म्हणजे group A, group B, group C, group D. ह्याला म्हणतात ग्रुप वाईज टायमर म्हणतात त्याला, किंवा टाईम बाउंड टायमर आपण ह्याला म्हणतो. तर हा जो टायमर सेट केला असेल तुम्हाला प्रत्येक ग्रुपमध्ये एकूण 25 प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्न ग्रुपसाठी एकूण 30 मिनिटाचा कालावधी. तर अशा प्रकारे तुमची ही एक्झाम कंडक्ट होणार आहे महिला व बालविकास, जी 10 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी व पुढे 17 फेब्रुवारी या दिवशी होणार आहेत त्या एक्झाम. त्यामध्ये परिवीक्षा अधिकारी, ज्याला आपण ग्रुप सी प्रोबेशन ऑफिसर आपण म्हणतो त्याला ग्रुप सी, त्याचे एकूण 9 सत्र असणार आहेत. आणि अशा प्रकारे ती exam group level timer set करून कंडक्ट केली जाणार आहे. तर ही होती महिला व बालविकासची जी एक्झाम होणार आहे त्याची ग्रुप लेवल टायमर. धन्यवाद.